नमस्कार. आटपाडी नगरपंचायतचे पहिली निवडणूक आहे. त्यात सर्वसामान्य माणसं निवडून जावीत आणि चांगल्या पद्धतीनं आटपाडी नगर परिषद ही नगरपालिका लवकर व्हावी अशा विचारानं आम्ही एकत्रित आलो आहे. सगळ्यांच्या बरोबर चर्चा झाल्या, या पत्रकारात तुम्हाला तर माहिती आहे. आपल्याला सांगायला आनंद होईल, आटपाडीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत, आरक्षण शेतीवरती प्लॉट धारकांच्यावरती पडलेला आहे अन्यायकारक. ते बापूंनी सांगितल्याप्रमाणे पिण्याचं पाणी आटपाडी नगर परिषदेच्या मध्ये येणाऱ्या सर्व शाळा जिल्हा परिषदच्या आहेत त्या नगरपालिकेला आल्या पाहिजेत. पूर्ण करणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि हे चांगले कार्यक्रम घेऊन आपणाला विकास करण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी, अजितदादा, शरद पवार आणि आय काँग्रेस असं सगळ्यांचं मिळून आम्ही एकत्रित आलेलो आहे. आणि ह्यामध्ये कुठेही कसूर राहणार नाही. आटपाडीचा पहिला नगराध्यक्ष सौरभ भैया पोपटनाना पाटीलच होतील हे मी तुम्हाला सांगतो. कारण इथं जे प्रकार चाललेले आहेत ते प्रकार आपल्याला भविष्यामध्ये थांबवणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उभा राहायचं का नाही, का पैशावरच राजकारण करायचं, हा खरा प्रश्न आहे. किती पैसे वाटले तरी आटपाडीतली जनता तशी हलत नाही. आटपाडीतली जनता फार प्रामाणिक आहे. सर्वसामान्यांच्या आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहणारी ही जनता आहे. आणि तेवढ्यासाठी ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सर्व वार्डामध्ये फिरणार आहे, सगळ्यांना समजावून सांगू आम्ही. काही जणांना वाटेल की ओबीसीची जागा मराठ्यांनी घेतली, आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेमध्ये ओबीसी मराठा कुणबी सुद्धा आलेला आहे आणि ते सरकारनं सुद्धा दिलेलं आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणेच ही उमेदवारी आहे. म्हणजे ह्या आमच्या बाजूने झालेल्या नाही, आम्ही काढलेल्या उमेदवाराला सुद्धा अर्ज भरू दिला नाही. म्हणजे इतकी दादागिरी जर आटपाडीत होत असेल तर आम्ही नक्की काय करायचं? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा वापो आपल्याला ह्या इलेक्शनमध्ये करायचा आहे आणि हे इलेक्शन चांगल्या पद्धतीनं आपल्याला यश निर्माण करायचं आहे. तेवढ्यासाठी हे इलेक्शन मी स्वतः लढतोय, मी स्वतः उभा राहिलोय. ह्या दृष्टीनं जनतेनं माझ्यावरती प्रेम करावं आणि आशीर्वाद द्यावेत सौरभ पाटलांना आणि ह्या सगळ्या मंडळींना, एवढीच मी नम्रपणानं विनंती करेन. आणि भविष्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी आम्ही आमचे प्लॅनिंग सांगत जाऊ, एवढंच ह्या निमित्तानं सांगेन आणि ह्या इलेक्शन चांगल्या पद्धतीनं लढवू. नमस्ते.